ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त आणि वळण घेणारा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि जे कुणाला जमले नाही ते आता देवी आईने करून दाखवत सगळ्यांच्या मनातील गैरसमज आणि खरे सत्य एका चुटकीत आता देवी आईने पाठवलेल्या जोगतिनीने कसे सगळ्यांच्या समोर आणलेले असते. आणि नवरा बायकोचे नाटक करून सुद्धा सायलीचे प्रेम खरे असल्याचे दाखवून जोगतीन आता कशी पूर्णाईला लाखात एक नातसून म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून सायली असल्याचे दाखवून देते. आणि जोगतिनीने सांगितलेल्या एकाच सत्याने आता सायलीकडे धाव घेत पूर्णाई कल्पना कसे हात जोडून सायलीची माफी मागतात आणि सायलीला पुन्हा कसे सुभेदारांच्या घरी घेऊन येतात. जे कुणाला जमले नाही ते देवी आईने एका चुटकीसरशी करून दाखवत सायलीच्या पाठीमागे उभा राहत जोगतिनीच्या रूपात देवी आई कसा खरा न्याय करते आणि सायलीला तिचा अधिकार आणि हक्क मिळवून देत सायलीला पुन्हा कशी तिची जागा दाखवून देते आणि पुन्हा आता सायली कशी सुभेदारांच्या घरी येते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य समोर येताच आता सगळ्यांनी अर्जुन आणि सायलीला वाटेल तसे बोलून आणि सगळं काही क्षणात संपून परकं बनवलेलं असतं आणि सगळ्यांनी सायलीला नावे ठेवून धारदार शब्दांनी सायलीला खूप आता मोठ्या जखमा करून कल्पनाने सायलीचा हात धरून आता अखेर सायलीला सुभेदारांच्या घरातून बाहेर काढलेलं असतं. एका क्षणात होत्याचे नव्हते होत आता सायली ही परकी बनलेली असते आणि या घरात सायली तुला जागा नाही आणि हे घर तुझ्यासाठी कायमचं बंद झालंय. ज्या सायलीला मी मुलीसारखं प्रेम केलं होतं ती सायली अशी वागेल याचा आम्ही स्वप्नात देखील विचार केलेला नव्हता. आणि सगळ्यांच्या भावनांशी खेळून अर्जुनसोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा करार करून आपल्या घरामध्ये आलेली ही मुलगी एवढी खोटारडी असेल असे स्वप्नात देखील वाटलं नव्हतं असे सांगून आता सायलीला घराबाहेर काढलेलं असतं आणि रागाने आता मधुभाऊसुद्धा सायलीला घेऊन गेलेले असतात. इकडे मात्र आता सुभेदारांच्या घरी दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो. एकट्या प्रतिमाने मात्र सायलीची बाजू घेतलेली असते, पण प्रतिमाचं सुद्धा कोणी ऐकायला तयारच नसतं. इकडे आता सायलीला नावे ठेवून आता रविराज हा प्रतिमा आणि प्रियाला घेऊन सुभेदारांच्या घरातून आता त्यांच्या घरी आलेले असतात.
इकडे मात्र प्रतिमाला करमत नसतं आणि प्रतिमाला सतत वाटत असतं की नक्कीच सायलीची काहीतरी दुसरी बाजू असेल, ती बाजू मांडण्याचा सायलीला कोणी संधीच दिली नाही आणि तसा प्रयत्नही केला नाही. आणि सायली आणि अर्जुनने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज का केलं हे देखील आपण समजून घ्यायला हवे होते, असे आता प्रतिमा रविराजला सांगते. रविराज म्हणतो की अगं प्रतिमा, त्यात काय आता सांगायचं राहिलंय? अगं त्या सायलीने मधुभाऊंना सोडवण्यासाठी अर्जुनसोबत खोटं लग्न केलं आणि ह्या अर्जुनला देखील सुद्धा काही कळत नव्हतं का? त्याने सुद्धा सायलीला खोटी बायको बनवून सुभेदारांना फसवलं. प्रतिमा म्हणते की अहो हे ठीक आहे, पण अर्जुनने त्या मधुभाऊंना सायलीला जेलमधून सोडायचं होतं, पण अर्जुनने कशासाठी मग सायलीबरोबर लग्न केलं असेल याचा देखील आपण विचार करायला हवा ना. रविराज सुद्धा आता प्रतिमाकडे दुर्लक्ष करत असतो. इकडे आता गुपचूप आता प्रतिमाला काहीतरी हरवल्यासारखं वाटत असतं आणि प्रतिमा पुन्हा सुभेदारांच्या घरी येऊन पूर्णाजीची भेट घेते. प्रतिमा आता पूर्णाजीला म्हणते की हे बघ पूर्णाजी, मी सायलीचीही बाजू घेत नाही आणि अर्जुनचीही बाजू घेत नाही, पण मी तुम्हाला सांगते मुलांकडून चुका ह्या होतच असतात, पण त्या चुकाचं खरं कारण काय आहे याचा देखील आपण विचार करायला हवा. कल्पना आणि पूर्णाई म्हणतात की प्रतिमा आता विचार करण्यासाठी सारखं राहिलंय तरी काय? तेव्हा आता प्रतिमा म्हणते की खूप राहिलंय पूर्णाई, मला वाटत होतं की तू समजूतदार आहेस आणि तू सुद्धा कल्पनासारखीच तिच्या वागण्यावरती आणि तिच्या बोलण्यावरती गेली. अगं तू सुद्धा विचार करायला हवा होतास. तर आता पूर्णाई म्हणते की प्रतिमा कसला विचार करायचा हवा होतास? तेव्हा आता प्रतिमा म्हणते की हे बघ, अर्जुन आणि सायली म्हणत होते की त्यांचं एकदा म्हणणं ऐकून घ्या, तुम्ही त्यांना बोलण्याची काही संधीच दिली नाही. ते सांगत होते की आम्ही असे आमच्याकडून काहीही चूक होऊ दिली नाही, त्यांचं एकदा ऐकून तरी घ्यायला हवं होतं. प्रतिमा म्हणते की अगं पूर्णाई, मी सायलीला जवळून पाहिलंय आणि तिचं वागणंसुद्धा मी बघितलं. सायली एवढी खोटी वागू शकत नाही आणि नक्कीच त्यामागे कारण होतं, ते तुम्ही समजून घ्यायला हवं होतं. आणि तेवढ्यात आता दरवाजात जोगतीन आलेली असते आणि जोगतीन येता सगळेजण आता जोगतीनीसमोर उभे राहतात. तर आता जोगतीन सगळ्यांकडे बघते, तेव्हा लगेचच आता अर्जुनसुद्धा तिथे आलेला असतो आणि जोगतीन आता अर्जुनकडे बघत म्हणते की शूर असा नावाजलेला अर्जुन, अरे मी पाठीमागे आली होती आणि तेव्हासुद्धा मी तुम्हाला काहीतरी सांगितलं होतं, कुठेही तुझी बायको? तेव्हा आता अर्जुनला काही बोलता येत नसतं आणि लगेचच आता जोगतीन कल्पना आणि पूर्णाईकडे बघते आणि म्हणते की कुठे तुमची सून? तेव्हा लगेचच राग येऊन कल्पना आणि पूर्णाई म्हणतात की ती आमची सून नव्हती, खोटी सून बनून आमच्या घरात आली होती आणि माझ्या मुलासोबत तिने खोटं लग्न केलं होतं. 1 वर्षाचा लग्नाचा करार केला होता आणि आत्ताच आम्हाला समजून आम्ही तिला घराबाहेर काढलं. ते ऐकताच आता जोगतीनी रागाने सगळ्यांकडे बघू लागते आणि लगेचच जोगतीन अर्जुनकडे बघत म्हणते की मी तुम्हाला सांगत होते की हे दोघं नाटक करतायत, खोटा नवरा बायको आहेत पण खऱ्या नवरा बायकोसारखं नाटक करतायत, त्यावेळीसुद्धा तुम्ही लक्ष दिलं नाही आणि आज ते सत्य उघडकीस आलं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यानंतरसुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की तुमची सून लाखात एक सून आहे, तरीसुद्धा तुम्ही ते ऐकलं नाही आणि जी खरी प्रेम करणारी तुमची सून होती तिलाच तुम्ही घराबाहेर काढलं. तेव्हा आता जोगतिनीचे बोलणे ऐकून पूर्णाई आणि कल्पनासुद्धा आता त्यांना काही कळायला मार्ग नसतो. तेव्हा आता जोगतीन म्हणते की तुम्ही तुमच्या सुनेला कोणत्या कारणासाठी घराबाहेर काढलं? तेव्हा आता लगेचच पूर्णाई आणि कल्पना दोघेही जोगतिनीला सांगतात की हे बघा, आम्हाला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य आणि पेपर सापडले, त्यावेळेस आम्हाला खरे सत्य कळालं. तेव्हा आता जोगतीन म्हणते की त्या अगोदर तुमची सून आता 1.5 वर्ष घरामध्ये होती, तुमच्या सुनेला तुम्ही कोणत्या अधिकाराने आणि कशामुळे स्वीकारलं? तुमच्या सुनेला तुम्ही सुरुवातीपासून स्वीकारलं का? आणि तुम्ही लग्न केलं, ती या घरात आली म्हणून तिला आपलंसं केलं का? तेव्हा आता पूर्णाजी म्हणते की नाही, खरं तर जेव्हा ती मुलगी आमच्या घरात लग्न करून आली ना तेव्हाच माझा तिला विरोध होता. जोगतीन म्हणते की बरोबर, मग कशाच्या आधारे तू तिचा स्वीकार केला? तर लगेचच पूर्णाजी म्हणते की ती आमच्याशी एवढी सुंदर आणि एवढी व्यवस्थित वागली, प्रत्येकाला तिने आपलेसं केलं, प्रत्येकाचे या घरावरचे संकट तिने बाजूला केले आणि संकटाला धैर्याने तोंड दिलं आणि त्यामुळे ती सगळ्यांच्या मनात आपलीशी झाली. तिच्या नितळ स्वभावाने तिने सगळ्यांना जिंकले होते आणि खरी सून हीच आहे असे मला देखील वाटले होते. पण त्यानंतर ह्या खोट्या लग्नाचे सत्य समोर आले आणि आम्ही तिला बाहेर काढली. तेव्हा आता लगेचच जोगतीन म्हणते की तिने तिच्या प्रेमाने सगळ्यांना जिंकून घेतलं. हे पेपर समोर येण्याच्या अगोदर हीच आपली खरी सून, ही जाणीव तुम्हाला तिने करून दिली, तिच्या वागण्यातून करून दिली आणि खरंच ही आपली सून म्हणण्याजोगी आहे असं तुम्हाला समजल्यानंतर तुम्ही तिचा स्वीकार केला ना. अगोदर ती तिच्या वागण्यात बोलण्यात ती तुमची सून आहे हे तिने दाखवून दिलं.
पण जेव्हा पेपर समोर आले तेव्हा ही आपली खोटी सून आहे हे पेपरवरून तुम्ही बघितलं, पण मी तुम्हाला सांगते की तुमची ही जी सून आहे ना ती लाखात एक आहे. आज जरी तिने खोटे कॉन्ट्रॅक्ट पेपरवरती सही करून तुमच्या घरात आली आणि खरीच तुमची सून झाली, पण एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, या दोघांचं सुद्धा एकमेकांवरती प्रेम होतं का आणि आहे का? तेव्हा आता लगेचच अर्जुन म्हणतो की हो, आमचं दोघांचंही एकमेकांवरती खूप प्रेम आहे आणि आम्ही दोघेही एकमेकांच्या प्रेमाची कबुली देण्यासाठीच आणि ती कबुली देणारही होतो, पण त्यापूर्वीच हे कॉन्ट्रॅक्टचे पेपर समोर आले. तेव्हा आता लगेचच अर्जुन आता जोगतिनीकडे बघू लागतो. सगळेजण जोगतिनीकडे बघत असतात. तर जोगतीन म्हणते की प्रेमाने या तुमच्या सुनेने तुम्हा सगळ्यांना जिंकलेलं आहे. तेव्हा आता देवी आईच्या साक्षीने विधिवत यांचं लग्नसुद्धा झालेलं आहे असे तुम्हाला पाठीमागे मी आली तेव्हा म्हणाली होती ना, तर पूर्णाजी मान हलवते. तेव्हा आता पेपरवरती काही असो, देवी आईच्या साक्षीने या दोघांनी लग्न केले, याने त्या सायलीच्या भांगेमध्ये कुंकू भरले आणि त्यानंतर मात्र यांच्या दोघांमध्ये प्रेम होत गेलं आणि त्या प्रेमाने, त्या प्रेमाच्या आपुलकीने तुमच्या सुनेने तुमच्या सगळ्यांची मनं जपली. आणि तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुमच्यासमोर खोट्या लग्नाचे सत्य आले तेव्हा तुम्हाला वाटलं की ज्या मुलीने आपल्याला एवढ्या मायेने आणि प्रेमाने आपलेसं केलं ती मुलगी आपल्याला सोडून जाणार, म्हणून त्या रागाने तुम्ही तिला घराबाहेर काढले. पण तिच्या मनाचा तुम्ही विचार केला नाही, तिच्या मनात काय आहे. त्यानंतर परिस्थिती बदलली आणि ती खरंच या घरातून जाणार होती का असं एकदा तरी तुम्ही तिला विचारलं का? तेव्हा लगेचच सगळेजण एकमेकांकडे बघू लागतात. तर अर्जुन म्हणतो की मला खात्री आहे की आमचं जरी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं तरी सायली प्रेमाची कबुली देऊन कधीच या घरातून जाणार नव्हती आणि कधीच कुणाला दुखावणार नव्हती. या प्रेमामुळे आम्ही एकत्र आलो होतो. तेव्हा लगेचच आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. आणि ज्या मुलीने तुम्हाला प्रेमाने जिंकली त्या मुलीला तुम्ही तिच्या मनात काय आहे हे बोलण्याची संधीच दिली नाही आणि तिला हाकलून दिले, तेही तुमच्या रागात. आज तुमच्या रागाने सगळ्यात मोठे तुमचे नुकसान केले आहे. जी सून तुमची लाखात एक आहे तिलाच तुम्ही घराबाहेर काढली, अशी सून तुम्हाला शोधून देखील सापडणार नाही. जोगतिनीचे ते बोलणे ऐकताच आता कल्पना आणि पूर्णाजीला त्यांची चूक समजलेली असते आणि जोगतीन म्हणते की जा एकदा आणि तिच्या मनात काय आहे ते विचारा, आणि जर तिच्या मनात तिच्या नवऱ्याविषयी प्रेम असेल तर घेऊन या तिला घरी, तिच्यासारखी सून तुम्हाला शोधून सापडणार नाही. तेव्हा जोगतिनीचे ते बोलणे ऐकून आता सायलीच्या मनात काय आहे हे विचारण्यासाठी लगेचच आता पूर्णाजी आणि कल्पना सायलीकडे धाव घेतात. तेव्हा आता सायलीसमोर हात जोडून खरे सत्य आता सायलीला विचारतात. सायली ही अर्जुनच्या प्रेमाची कबुली देऊन कशी पूर्णाई आणि कल्पनासोबत पुन्हा सुभेदारांच्या घरी येऊन सुभेदारांची नात सून होते आणि पूर्णाई आता सायलीचा कसा स्वीकार करते हे बघण्यासाठी आणि देवी आईच्या चमत्काराने जोगतिनीने एकच सत्य सांगून आता पूर्णाई आणि कल्पनाला त्यांची चूक दाखवून पुन्हा नीतीच्या खेळात देवी आई कशी सायलीला पुन्हा सुभेदारांची सून बनवते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.